तर आज आपण दिवाळी स्पेशल अर्धा किलो बेसनाचे मस्त असे रसरशीत आणि गोल गरगरीत बुंदीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचे सुद्धा लाडू अगदी असेच गोल गरगरीत आणि रसरशीत बनवून तयार होतात. आणि बऱ्याच जणांना बुंदीचे लाडू बनवायचं म्हटलं की टेन्शन येतं, कारण पाक जर कच्चा राहिला तर बुंदीचे लाडू लवकरच खराब होतात आणि खूप कडक झाला तर बुंदीचे लाडू वळताच.
येत नाही.
यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी सांगितलेली आहे. पहिल्यांदाच बनवत असाल तरी सुद्धा परफेक्ट असे लाडू बनवून तयार होतात. सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला अर्धा किलो बेसन घ्यायचं आहे. बेसन घेत असताना बारीक बेसन घ्यायचं आणि छान असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो बेसन घेतलं आणि कपाच्या प्रमाणे म्हणाल तर 4 कप इथे आपल्याला बेसन घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालायचा आहे. पदार्थ जरी गोडाचा असला तरी थोडंसं मीठ घातलं की त्याची चव दुप्पट होते. आणि अगदी 1 चिमूटभर यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे, आणि पिवळा रंग घालायचा आहे.
पाव चमचा.
तर रंग घालणं इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही हळद वापरला तरी देखील चालेल. पण बुंदी अगदी छान अशी पिवळी रंगाची बनवून तयार होते, त्यासाठी यामध्ये मी थोडासा पिवळा कलर घातलेला आहे. सुरुवातीला संपूर्ण कोरडं साहित्य मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचंय. ज्या कपाने 4 कप बेसन घेतलं त्याच कपाने 1 कप यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घालून छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे मी दुसरा कप पाणी घेतलेला आहे आणि त्यातलं अर्धा कप पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तर इथे आपल्याला 4 कप बेसनासाठी 2 कप पाणी लागणार आहे, तरीसुद्धा थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं, म्हणजे यामध्ये अजिबात गाठी तयार होत नाहीत आणि अगदी स्मूथ असं बॅटर बनवून तयार होतं. सुरुवातीला जर आपण यामध्ये संपूर्ण पाणी घातलं तर बेसनाच्या गाठी तयार होतात आणि त्या गाठी मोडता मोडता नाकी नऊ येतात. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं, म्हणजे अगदी स्मूथ असं बॅटर बनवून तयार होतं. तर इथे मी संपूर्ण 2 कप पाणी इथे वापरलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. तर इथे मी तुम्हाला चमचाने दाखवते. तर चमचाने हे बॅटर पाडल्यानंतर अशा पद्धतीने एकसारखं बॅटर खाली पडायला हवं असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय. पाण्याचा अंदाज मी तुम्हाला सांगितलेला आहे, एखाद 2 चमचे इकडे तिकडे होऊ शकतं, पण 4 कप बेसनासाठी 2 कप पाणी अगदी परफेक्ट आहे. बॅटर तयार झालं, 15 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवूया आणि पाक तयार करून घेऊया. तर गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये अर्धा किलो साखर घालायची आहे आणि कपाने म्हणाल तर 2 कप साखर घ्यायची आहे, 1 कप पाणी घालायचे. 4 कप इथे आपलं बेसन घेतलं, 2 कप साखर घेतली आणि 1 कप इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि याचा आपल्याला एक तारेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला छान असं साखर पाकामध्ये विरघळून घ्यायची आणि त्यानंतर एक 5 ते 6 मिनिटे हा पाक आपल्याला शिजून घ्यायचे आणि 5 ते 6 मिनिटानंतर आपल्याला हा पाक चेक करून पाहायचा आहे.
तर थोडासा हा पाक आपण एखाद्या प्लेटवरती घेऊया आणि थोडासा थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर चेक करून पाहायचं आहे. सुरुवातीला 2-3 मिनिटानंतर एकदा मी चेक करून पाहिलं, पण ते पाक तयार झाला नव्हता आणि आता मी परत एकदा चेक करते. बरोबर 6 मिनिटे इथे मी पाक शिजून घेतला आणि 6 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता छान असा इथे आपला एक तारीचा पाक तयार झालेला आहे. असा हा बरोबर एक तारीचा पाक तयार करून घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाक तयार झालाय की नाही ते चेक करत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. तिथे आपला पाक तयार झालेला आहे, गॅस बंद केलाय आणि इकडे पहा, इकडे आपलं बॅटर सुद्धा 15 मिनिटं भिजून झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालंय. यातलं एक एक पळी बॅटर मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते, कारण इथे आपल्याला रंगाची बुंदी सुद्धा तयार करायची आहे. तुम्हाला जर रंगाची बुंदी तयार करायची नसेल तर हे बॅटर असंच ठेवलं तरी देखील चालेल. तिथे मी एक एक पळी बॅटर बाजूला काढून घेतलं. एका बाउलमध्ये मी हिरवा रंग घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. तर इथे आपल्या हिरव्या रंगाच्या बुंदीचं बॅटर तयार झालेलं आहे. दुसऱ्या बाउलमध्ये इथे मी लाल रंग घालणार आहे. इथे मी लाल रंगाची बुंदी सुद्धा तयार करणार आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तिथे आपली कलरफुल बुंदीचे लाडू बनवून तयार होणार आहेत. तिथे आपले हिरव्या आणि लाल रंगाचं बॅटर सुद्धा तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला बुंदी तळून घ्यायची आहे. बुंदी तळण्यासाठी इथे मी बुंदीचा झारा वापरलेला आहे. तर तुमच्याकडे बुंदीचा झारा नसेल तर नेहमीचा जो तुमचा घरातला झारा असतो त्याने सुद्धा बुंदी अगदी परफेक्ट बनवून तयार होते. पण माझ्याकडे बुंदीचा झारा होता, त्यासाठी इथे मी तोच वापरणार आहे. तर आता ही बुंदी तयार करण्यासाठी तेल हे अगदी कडकडीत गरम असायला हवं. सुरुवातीला थोडंसं बॅटर घालून पाहायचं, लगेचच वरी बॅटर आलं तर समजायचं इथे आपलं अगदी परफेक्ट असं तेल तापून झालेलं आहे. कडकडीत गरम तेलामध्ये इथे आपल्याला बुंदी तयार करून घ्यायची आहे. बुंदी तयार करत असताना झारा हा थोडासा उंचावरती धरायचा आणि त्यावरती बुंदीचं बॅटर घालून घ्यायचं आहे. खाली तुम्ही पाहू शकता तेलामध्ये अगदी छान गोल गरगरीत मोत्यासारखी बुंदी तयार होत आहे. अशा पद्धतीने थोडासा उंचावरती झारा पकडला का अगदी गोल गोल बुंदी तयार होते. झारा जर तुम्ही तेलाच्या खूप जवळ धरला तर बुंदी एकदम चपटी तयार होते किंवा त्याला शेपूट येतात. तर इथे पहा, इथे आपली अगदी छान अशी बुंदी तयार झाली. बुंदी तेलामध्ये गाळून घेतल्यानंतर फक्त एकच मिनिट त्यामध्ये ठेवायची आहे आणि लगेचच काढून घ्यायचे. बुंदी इथे आपल्याला खूप जास्त कडक करायची नाही. बुंदी जर कडक झाली तर ते पाक शोषून घेणार नाही. त्यासाठी हलकी खुसखुशीत असतानाच ही बुंदी आपल्याला तेलातून बाहेर काढून घ्यायचं आहे. तर इथे मी संपूर्ण बुंदी तेलाच्या बाहेर काढून घेतली आणि दुसऱ्या वेळेसची बुंदी तयार करत असताना झारा जो आहे तो छान असा टिश्यू पेपरने किंवा एखाद्या ओल्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतरच बुंदी घालायची आहे, म्हणजे अगदी गोल गोल बुंदी बनून तयार होते. नाहीतर बुंदी एकतर चपटी पडते किंवा झाऱ्याच्या खाली गळली जात नाही. तिथे पहा, इथे मी झारा छान असा क्लीन करून घेतला आणि दुसऱ्या बारीची सुद्धा बुंदी मी तयार करून घेत आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी गोल गोल बुंदी बनवून तयार होते. संपूर्ण बुंदी आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर इथे मी 2 बॅचेस पिवळ्या रंगाच्या बुंदीचे तयार करून घेतलेले आहेत. लगेचच आपण हिरव्या आणि लाल रंगाची सुद्धा बुंदी तयार करून घेणार आहोत.
तुम्हाला जर ही रेसिपी जराही कुठेही आवडत असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर प्रत्येक वेळी झारा जो आहे तो आपल्याला टिश्यू पेपरने किंवा ओल्या कापडाने क्लीन करून घ्यायचाच आहे, त्यानेच आपली बुंदी अगदी छान गोल गरगरीत बनून तयार होते. तिथे पहा, इथे मी लाल रंगाची बुंदी सुद्धा तयार करून घेतलेली आहे. अगदी छान गोल गोल बनून तयार होते. आता अगदी थोडंसंच बॅटर शिल्लक आहे, त्यासाठी इथे मी संपूर्ण बॅटर छान असं स्पॅच्युलाच्या सहाय्याने गाळून घेते, म्हणजे संपूर्ण बुंदी आपली इथे एकाच वेळी तयार होईल.
का दिले?
तर इथे पहा, इथे आपली लाल रंगाची बुंदी सुद्धा तयार झालेली आहे. ही बुंदी सुद्धा आपल्याला फक्त अर्ध्या ते 1 मिनिटासाठीच तळून घ्यायचे, खूप जास्त तळायची नाही. परत एकदा सांगते, बुंदी जर तुम्ही खूप जास्त कडक तळून घेतली तर पाक शोषला जाणार नाही, त्यासाठी हलकीशी खुसखुशीत असतानाच बुंदी इथे आपल्याला काढून घ्यायची. तिथे आपल्या लाल रंगाची बुंदी तयार झाली. लगेचच हिरव्या रंगाची बुंदी सुद्धा तयार करून घेणार आहोत. आणि खाली कढईमध्ये तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान मोत्यासारखी गोल गोल बुंदी तयार होते. तर अशाच पद्धतीने संपूर्ण बुंदी तयार करून घेऊया. आणि याआधी सुद्धा मी दिवाळी फराळाच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही नक्की पहा. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. तर इथे आपली हिरव्या रंगाची बुंदी सुद्धा छान अशी तळून झालेली आहे, लगेचच काढून घेऊया. आणि इथे पहा, इथे आपली संपूर्ण बुंदी तयार झालेली आहे. मस्त अशी कलरफुल बुंदी दिसते. लाडू सुद्धा अगदी सुंदर बनून तयार होणार आहेत. आणि बुंदी पहा एकसारखी गोल गोल बनून तयार झालेली आहे. तर आता ही बुंदी आपल्याला पाकामध्ये घालायची आहे. त्यासाठी पाक इथे मी परत एकदा गरम करायला ठेवलेला आहे, कारण सुरुवातीलाच आपण पाक बनवला होता, त्यासाठी तो थंड झालेला आहे. आणि बुंदी आपल्याला पाकात घालण्यासाठी पाक गरम लागतो, त्यासाठी इथे आपल्याला हा पाक पुन्हा एकदा गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये चमचाभर लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्याने लाडू वळल्यानंतर त्यावरती जी साखर दिसते ती साखर दिसणार नाही, त्यासाठी लिंबाचा रस नक्की घाला. आणि त्यानंतर एक चमचाभर वेलची पावडर घातली. पाक छान गरम झालाय, आता गॅस बंद करूया. गॅस बंद करून त्या पाकामध्ये आपल्याला तयार केलेली बुंदी घालायची आहे. आणि इथे मी 2 चमचे मगजबी तुपावरती परतून घेतले, ते सुद्धा यामध्ये ॲड करायचे आहेत. मगजबी बुंदीच्या लाडूमध्ये घालत असताना ते छान असे तुपावर परतून घालायचे, म्हणजे त्याचा खवट वास येणार नाही. तिथे मी संपूर्ण बुंदी आणि मगजबी या पाकामध्ये व्यवस्थित असं छान मिक्स करून घेतलं. छान असं मिक्स करून घ्यायचंय, असं नको व्हायला की एका साईडला पाक आहे आणि एका साईडला बुंदी जी आहे ते कोरडीच आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर बुंदी जी आहे ते छान असं एक लेवल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान असं दाबून घ्यायचंय, हलकंसं प्रेस करायचं, खूप जास्त दाबायचं नाही. आणि आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि झाकण लावून ही बुंदी अर्धा ते पाऊण तासासाठी असंच पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि प्रत्येक 10 ते 15 मिनिटाला 1 ते 2 वेळा ही बुंदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे अगदी एकसारखी रसरशीत बुंदी तयार होते. तर इथे मी बरोबर पाऊण तास ही बुंदी पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवली होती आणि इथे तुम्ही आता पाहू शकता पाऊण तासानंतर ही बुंदी जी आहे ते अगदी कोरडी झालेली आहे आणि छान असं ह्या बुंदीने सगळा पाक शोषून घेतलेला आहे.
तर इथे मी तुम्हाला एक बुंदी घेऊन अशा पद्धतीनं प्रेस करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता यातला संपूर्ण पाक जो आहे तो छानपैकी बाहेर येत आहे. अगदी रसरशीत अशी बुंदी बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण याचे लाडू वळून घेऊया. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी सहज असा लाडू वळला जातोय, अजिबात बिथरत नाही किंवा मोडत नाहीये, अगदी व्यवस्थित असा लाडू बांधला जातोय. तुमचं जर प्रमाण अगदी परफेक्ट असेल, रेसिपी परफेक्ट असेल तर लाडू सुद्धा अगदी परफेक्टच बनून तयार होतात. मग हे लाडू वळत असताना इथे आपल्याला हाताला पाणी वगैरे लावायची अजिबात गरज नाहीये. तर इथे आपला एक लाडू वळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा गोल गरगरीत लाडू वळून झालाय. दुसरा लाडू सुद्धा इथे मी तयार करून घेते आणि तुम्ही माझ्या हाताकडे पाहू शकता अजिबात मी हाताला पाणी वगैरे लावलेलं नाहीये, अगदी सहज असेच हे लाडू वळले जातात. तर बोलता बोलता इथे आपला दुसरा लाडू सुद्धा वळून झालेला आहे. तर आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते. कदाचित तुमच्याकडून जर पाक खूप जास्त शिजला असेल, कडक झाला असेल, लाडू वळताच येत नसतील तर अशा वेळी तुम्ही एका बाउलमध्ये हलकं कोमट गरम पाणी घ्यायचं, त्यामध्ये हात घालायचा आणि मग लाडू वळून घ्यायचे. अगदी सहज लाडू वळले जातात. तर इथे पहा, इथे आपले संपूर्ण लाडू तयार करून झालेले आहेत. एकसारखे लाडू तयार झालेत, गोल गरगरीत आणि मस्त असे रसरशीत झालेले आहेत. यावरती तुम्ही साखर पाहू शकता, अजिबात साखर सुद्धा दिसत नाहीये. अगदी परफेक्ट असे हे बुंदीचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर या दिवाळीला तुम्ही सुद्धा माझ्या ह्या पद्धतीने हे बुंदीचे लाडू नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईप सुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.